सरळ असा चार चरणाचा अभंग, मात्र दोन चरणाचे संत आपल्यासाठी काय आहेत हे सांगणार आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
महाराज म्हणतात तुम्ही संत जर आहात, आता संत ही उपाधी सगळ्यात मोठी आहे. तर संत म्हणता म्हणता काय म्हणतात? मायबाप म्हणतात. तर साधू संतांना मायबाप म्हणायचं कारण काय? तर मायबाप जसा लेकराचा सांभाळ करतात ना, तसं साधू संत जो भक्त त्यांच्याकडे जाऊन अंतकरणातून त्याचं नाव घेतो ना, त्या क्षणापासून साधू संत मायबाप होऊन त्या भक्ताचं रक्षण करतात, त्याच्यासाठी सगळं काही करतात. आणि म्हणून मायबाप तुमच्यासारख्या साधू संतांची, बाळूमामांसारख्या साधू संतांचे कीर्ती आपल्यासारख्या पामराने काय वर्णन करावी? कारण त्यांनी अवतारच तुम्हा आम्हाला उद्धाराकरता घेतलेला आहे. इथून आपला उद्धार केला, अज्ञानाच्या प्रकाशातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे, अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे न्यायचं काम जर कोणी केलं असेल तर साधू संतांनी केलं. पण इथं येऊन आपला तर उद्धार केला, आपला उद्धार करण्याकरता आले होते. मग दुसरं काय केलं? वाढवलं. काय वाढवलं? सुख, भक्ती, भाव, धर्म सगळं वाढवलं. आणि वाढवत असताना आपल्याला काय दिलं? तर विठोबाचं नाम दिलं. आणि ते कुळानुकुळ जपा म्हणून सांगितलं, कारण त्याच्या नामाशिवाय जीवाला पर्याय नाही. आणि महाराज सांगतात बाळूमामासारखे संत हे चंदनासारखे असतात. चंदन स्वतः झिजतो पण जगाला सुगंध देऊन जातो. अगदी त्या पद्धतीने माझे साधू संत स्वतः झिजतात पण जगाचं कल्याणच करून जातात. आणि चंदनासारखे असणारे बाळूमामांसारखे साधू संत, आणि ते साधू संत आमच्यासाठी मायबाप आहेत. आणि त्या मायबापाची सेवा आम्हाला वारंवार घडू म्हणतात महाराज. अभंगाचा शब्दशः अर्थ चिंतनाकडे वळण्यापूर्वी फक्त असून स्वभावालो तुझी या ठाया, तुझी या ठाया, कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरी राया.
असो असो भावालो तुझी आधाया, आलो तुझी आधाया,
आय
पाहे कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरी राया.
असो नसो भावालो तुझी या ठाया, कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरी राया, कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरी राया.
असो भावालो तुझी आधाया,
कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरी, कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरी.
असो नसो भाव आलो तुझी आटाया, कृपा दृष्टी पाहे माझ्याकडे पंढरी राया. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. कीर्तनाकडे वळण्यापूर्वी थोडासा परिहार देणं गरजेचा. आज या ठिकाणी श्री संत सद्गुरू बाळुमामा यांचा असणारा 4 नंबर बग्गा या ठिकाणी विराजमान झालेला आहे. तुम्हा आम्हाचं भाग्य आहे, त्या निमित्ताने आपल्याला मामांसमोर बसून कीर्तन सेवा श्रवण करता येते. कारण मामा काही साधी विभूती नाही. आता बऱ्याच लोकांचा ग्रह असा असेल, आम्हाला कळलं मामांचा बग्गा आलाय म्हणून आम्ही कीर्तनाला आलो, आम्हाला कळालं अशा अशांच्या शेतामध्ये मामांचा बग्गा त्या ठिकाणी अवतरित झालेला आहे आता म्हणून आम्ही आलो, आम्हाला कळलं कीर्तन आहे म्हणून आम्ही आलो, आणि आम्ही मामांसमोर आलो आणि आम्ही बसलो आणि आम्ही कीर्तन ऐकतोय असा ग्रह धरू नका. आपण आलो नाही, मामांनी तुम्हा आम्हाला इथं आणलं. कारण त्यांच्या सत्तेशिवाय झाडाचं पान सुद्धा हलत नाही. आपलं काय घेऊन बसला. तुम्ही आम्ही इथं आलो ना, तर मामांची इच्छा होती की आज मामांसमोर बसून आपण मामांच्या नामाचं गुणगान ऐकावं, मामांचं गुणगान ऐकावं. तुमचं आमचं भाग्य आहे की मामांसमोर आपल्याला बसता येते. बरेच लोक तरसतात मामांनी आमच्याकडे यावं, मामांचं दर्शन व्हावं, मामांचं गुणगान व्हावं, पण नाही जमत. पण कुठल्या तरी जन्माचं पुण्य येतं, फळाला आलं म्हणता येत. तुमचं आमचं तर आलं, आपल्याला कीर्तन सेवा सेवन करता येते, पण शेत मालकाचं भाग्य त्याहून मोठं. त्याचं कारण त्यांच्या शेतामध्ये बाळूमामा.